राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आज वर आहे शुक्रवार तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज किनगावमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल या ठिकाणी आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील